नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर विचार करत असतो की मृण्मयीला आता हे सत्य समजले, या गुंजाला काय करावे तेच समजत नाही. तेवढ्यात गुंजा मागून तयार होऊन येते आणि कबीर तिच्याकडेच बघत असतो. तेव्हा कबीर रागाने गुंजाचा हात धरतो आणि तिला टेम्पोकडे ओढून नेऊन म्हणतो की झालं का नटून थटून, साडी नेसलीस वा वा, आणि कुंकूसुद्धा डोक्यामध्ये भरले. मग आता एक काम कर की ढोलताशा वाजव आणि त्या ढोलताशाच्या तालावर मला डोंगरवाडीला घेऊन जा. तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा हे काय बोलता तुम्ही? तेव्हा कबीर म्हणतो मी ज्या लग्नाला मानत नाही त्या लग्नाचा पुरावासुद्धा तू घरी सोडून आली आणि ते मणिमंगळसूत्र मृण्मयीला घरी सापडल्याचे तो सांगतो आणि माझ्या आयुष्यामध्ये हे काय होते तेच मला समजत नाही. चकवा लागल्यासारखं मी सारखं सारखं तेथेच येत असतो आणि का असे होत असेल तेच मला समजत नाही. तर गुंजा म्हणते की साहेबा मी तुम्हाला तेच सांगण्यासाठी आले, गाठोड्यामध्ये मला सुद्धा मंगळसूत्र सापडत नाही, बहुतेक ते मणिमंगळसूत्र हे घरीच पडले असावे. तेव्हा कबीर म्हणतो की हो का, आणि मग परत ते मणिमंगळसूत्र आणण्यासाठी घरी जायचे का? त्यामुळे आता ही शेवटची संधी आहे आणि जर आपण डोंगरवाडीला नाही गेलो तर तुझं आणि माझं आयुष्य हे पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे तू प्लीज आता माझं यावेळेस ऐक आणि शांततेने या टेम्पोमध्ये बस. नव्या नवरीची पालखी आपल्याला घेण्यासाठी येणार नाही, त्यामुळे आता टेम्पोमध्ये बसा. कबीर खडसावून हे गुंजाला सांगत असतो. गुंजा मात्र काही उत्तर देत नाही आणि कबीरकडेच बघत असते. त्यानंतर इकडे डोंगरवाडीला पोलिसांचा चोख बंदोबस्त असतो आणि अंगद हा गुंजा आणि कबीर मागे आलेला असतो. त्या दोघांची तो वाटच बघत असतो की हे दोघे अजून का आले नसेल. तेव्हा एक टेम्पो येतो आणि टेम्पोतून कबीर आणि गुंजा उतरतात. तर अंगदचे त्यांच्याकडे लक्ष जाते. तेव्हा अंगद मनाशी म्हणत असतो की आला हा कबीर सरपोतदार, परंतु ही गाववाली इतकी नटून थटून का आली असेल, नव्या नवरीसारखे रूप तिने का घेतले असेल. तेव्हा अंगद लगेच गुंजा आणि कबीरचा एकमेकांसोबतचा तो फोटो काढून घेतो आणि मायाला लगेच कॉल करतो. तर गुंजा आणि कबीर पुढे येतात. तर गुंजा कबीरला म्हणते की येथे तर खूपच पोलीस आहेत. तेव्हा कबीर म्हणतो की तू घाबरू नकोस, येथे सत्याने एका पोलीस अधिकाऱ्याला वेठीस धरले आहे म्हणून हा सर्व पोलीस बंदोबस्त आहे. तेव्हा गुंजा कबीरला विचारते की साहेबा सत्यदादाला काही होणार तर नाही ना? कबीर म्हणतो की त्यासाठीच आपण येथे आलोत ना. आणि लगेच ते पोलीस कबीरला विचारतात तुम्ही कोण आहात, येथील गावातील तर दिसत नाही, तुमच्याकडे काही आयडेंटिटी कार्ड वगैरे काही आहे का? तेव्हा कबीर लगेच आपले आयडेंटिटी कार्ड त्यांना दाखवतो. तेव्हा ते पोलीस म्हणत असतात की वा छान, पत्रकार कबीर सरपोतदार. आणि गुंजाला बघून विचारतात की ह्या तुमच्याबरोबर आलेल्या आहेत का?
तेव्हा कबीर हो बोलतो. तेव्हा पोलीस कबीरला गावात जाण्याची परवानगी देतो. तेव्हा गुंजा विचारते की साहेबा, आता कुठे जायचे? कबीर म्हणतो की आता मी माझ्या वाटेने जातो आणि तुझं घर येथून जवळच आहे, तू तुझ्या घरी जाऊ शकते. तेव्हा गुंजा कबीरला म्हणते की अहो, येथील वातावरणसुद्धा खूप कडक आहे आणि सत्यदादाचं सुद्धा, त्यामुळे तुम्ही माझ्यासोबत घरीच चला. तेव्हा मात्र कबीरला राग येतो आणि तो रागानेच गुंजाला म्हणतो की मी इथे दिवाळ सण साजरा करण्यासाठी आलो का, का जावई म्हणून मी येथे राहायला आलो? तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा, मला तसे नाही म्हणायचे हो, आपल्याला सत्यदादाला भेटायचे, त्याच्याबरोबर बोलायचे, मग त्यासाठी तुम्हाला घरी तर यावेच लागेल ना. तसेही लग्न माझे मोडणार आणि संसार माझा मोडणार आहे, मग त्यावेळी बोलणं करण्यासाठी मी तेथे असायला नको का? कबीर म्हणतो की तो मला भेटणार आहे, मग ते बोलायच्या वेळेस तुला मी बोलावून घेऊ. तेव्हा गुंजा म्हणते की अहो साहेबा, सर्वत्र बंदुकीचा बार आहे आणि बाहेरसुद्धा इतकं कडक बंदोबस्त, त्यामुळे अशा धोक्याच्या ठिकाणी तुम्ही एकटे कसे राहू शकता? तेव्हा कबीर पुन्हा गुंजावर रागवतो आणि मागच्या वेळी प्रभाकरने माझी जेथे व्यवस्था केली होती तेथेच मी थांबणार असे रागाने तो गुंजाला बोलतो. त्यानंतर इकडे अंगद लगेच मायाला फोन करतो आणि तिला म्हणत असतो की मी गोष्टीच्या अशा फाट्यावर उभा आहे की जेथून गोष्टीला फाटे फुटणार. तेव्हा माया म्हणते की माझ्याशी बोलण्याची ही पद्धत, व्यवस्थित बोलायचे, जे बोलायचे ते व्यवस्थित सांग. तेव्हा अंगद म्हणतो की मी येथे पोहोचलो आणि येथे कडक असा पोलिसांचा बंदोबस्त आहे, पण नक्की काहीतरी गडबड आहे आणि मला माहिती मिळाल्यानंतर पुराव्याने मी तुम्हाला कॉल करतो. आणि अंगद लगेच फोन कट करतो. तेव्हा माया मनात म्हणत असते की कबीर, तू सर्वांच्या नजरा चुकून तिकडे गेला, परंतु आता तू नक्की माझ्या जाळेमध्ये अडकणार. त्यानंतर इकडे मृण्मयी आपल्या रूममध्ये तोच विचार करत असते की कबीर गुंजाचे लग्न झाले, तिला ते सर्व क्षणच आठवू लागतात. बरोबर फोनवर बोलल्याचे क्षणसुद्धा आठवतात आणि मायाबरोबर बोलल्याचे सुद्धा. तेव्हा तिच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येत असते. तेवढ्यात तेथे रेशीम आणि कविता येतात आणि त्या तिला चिडवत असतात की नवरीबाईची झोप काल रात्री व्यवस्थित झाली नाही दिसत. तेव्हा कविता म्हणते की अहो कसे येणार, कारण तुमच्या भावाने कसे केले तिच्याबरोबर, नवीन नवरीला कुणी एकटे असे सोडून जाईल का? तेव्हा मृण्मयीला रडताना बघून त्या दोघी विचारू लागतात की अगं मृण्मयी, काय झाले, तू तर रडून डोळे सुजवले आणि जेवणासाठी सुद्धा बाहेर आली नाही. तेवढ्यात तेथे विजया आणि मधू येतात. विजया म्हणत असते की मृण्मयी, तू चार घास खाऊन घे, नवरा कुठे गेल्यानंतर त्याची आठवण येतच असते हे समजू शकतो. तेव्हा मधू म्हणते की अगं सकाळी गुंजाची रूम साफ करताना किती उत्साही होती. तेव्हा मृण्मयी म्हणते की मग तेच मला नडले आणि ते मणिमंगळसूत्र ती त्या सर्वांना दाखवते. तेव्हा मधू म्हणते की अगं मणिमंगळसूत्र हे कुणाचं आहे? तेव्हा मृण्मयी सांगते की ते मला गुंजाच्या रूममध्ये सापडले. मृण्मयी म्हणते की म्हणजे मग तिचे लग्नसुद्धा झाले असणार, हे मणिमंगळसूत्र तिथे सापडले तर. मधू म्हणते की अगं तिचे नसेल आणि मणिमंगळसूत्र सापडले म्हणून तिचे लग्न झाले असे नाही.
तर त्या तिला समजवतात आणि हे डोंगरवाडीचे काही रीतिरिवाज असतील म्हणून गुंजाने तेथे ठेवले असेल असे समजवतात. मृण्मयी म्हणते की हे सर्व काय चालले ते मला समजत नाही आणि त्यात ती कबीरसोबत डोंगरवाडीला गेली आणि आणखीनच मधू म्हणते की मृण्मयी वेडी आहेस का गं तू? कबीरला तू लहानपणापासून ओळखते आणि आता तर तुमच्या दोघांचे लग्नसुद्धा झाले आणि तू त्यावरच संशय घेते. तर मृण्मयी म्हणते की नाही, मी संशय नाही घेत, पण आता हे सर्व विचित्रच वाटते. विजय म्हणते की हे बघ मृण्मयी, गुंजा आपण इकडे परत आली ना तिला हे सर्व विचारू, पण तू आता टेन्शन घेऊ नको, जेवण करून घे. तेव्हा मधू आणि कविता प्रेमाने मृण्मयीला घास भरवतात. त्यानंतर इकडे गुंजा ही आपल्या घराच्या बाहेर आलेली असते आणि तिला जेव्हा बाबळी आणि सत्या लग्नाच्या वेळेस तेथे आल्यानंतर गुंजाने त्यांना किती अपमान करून काढून दिलेले असते हे सर्व क्षण तिला आठवतात आणि डोळ्यामध्ये पाणी येते. आणि आपल्याकडे माहेरी परत आलेल्या मुलीला अर्धवट विधवा म्हणतात. आणि आई त्याच दारामध्ये मी परत आज आले आणि कुठल्या म्हणजे तोंडाने तुला मी दार उघडण्यासाठी सांगू, कारण मी त्याच तोंडाने तुझा अपमान केला होता आणि मी तुझ्या दारात नाही येऊ तर कुणाच्या दारात जाऊ, हे सर्व आठवत गुंजा बाहेरच रडत असते. तेवढ्यात बाबळी बाहेर येते आणि गुंजाला बघून तिचे डोळे भरून येतात आणि तिला खूप आनंदसुद्धा होतो आणि दोघी एकमेकींना बघून एकमेकांना प्रेमाने मिठी मारून खूप रडू लागतात. तर बाबळी म्हणते की मला वाटत होते की दाराशी नक्की कोणीतरी आहे. तेव्हा गुंजा म्हणते की आई तू लगेच दार उघडले, तुलासुद्धा समजले की मी आले म्हणून. तेव्हा बाबळी गुंजाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरत लेकराची आलेले चाहूल ही आईला लागतच असते असे डोळे भरून ती गुंजाला म्हणते. तेव्हा कडकडून मिठी मारल्यानंतर बाबळी विचारते की अगं गुंजा, तुझ्या गळ्यातील मणिमंगळसूत्र कुठे गेले? तेव्हा गुंजा म्हणते की आई, घरात दोन लहान लेकरं आहेत आणि त्यांच्याबरोबर खेळताना मणिमंगळसूत्र हे तुटले गेले. तेव्हा बाबळी तिचे डोळे पुसत म्हणते की बाळा, तुटलं नाही म्हणायचं, वाढविलं म्हणायचं आणि सुवासिनीचा गळा असा मंगळसूत्राशिवाय चांगला दिसत नाही, तू सुद्धा लेकरासारखी लेकरू झाली का गं? तेव्हा बाबळी म्हणते की गुंजा, आईचं घर आणि देवाचे दार हे उघडे असते, पण तुला बघून मला एक प्रश्न पडला, तुझ्या या गरीब आईच्या झोपडीची कशी आठवण झाली ग तुला आणि साहेबिनी सांग ना ग. तेव्हा गुंजा रडते आणि आई मला माफ कर असे बोलत असते. तेव्हा बाबळी म्हणते की अगं तू मला म्हणजे बोलली त्याचे मला वाईट नाही वाटले, कारण तुझ्या आयुष्यातील तो किती महत्त्वाचा दिवस होता. तुझे घरातील सर्वजण जावई बापू आणि तुझं लगीन लावत होते आणि ते सर्व बघून आमची छाती अशी चार हात फुलली असती, म्हणजे आम्हाला सुद्धा खूप आनंद झाला असता आणि तो दिवस आम्ही मोठा साजरासुद्धा केला असता. तेव्हा तू आमच्याशी का अशी वागलीस क? तर गुंजा रडतच असते आणि हा भाग येथे संपतो.
पुढील भागामध्ये भूत्या हा बाबळीच्या घरी येतो आणि गुंजाला त्रास देऊ लागतो, तर लगेच गुंजा त्याच्यावर धावून जाते. माझा पिच्छा सोडतो की नाही, कशाला माझ्या मागे येत असतो रे? तेव्हा भूत्या म्हणत असतो की माझ्या काळजाचा का तोडला आणि त्या कुत्र्याला खाऊ घातला. तेव्हा बाबळी ही भूत्यावर ओरडते आणि ते सर्व सोडून दे, 4 दिवस माझी लेक इकडे राहण्यासाठी आली, तिला म्हणजे आनंदाने येथे राहून दे. तेव्हा भूत्या म्हणतो की 4 दिवस नाही, कायमची राहण्यासाठी आली ती इकडे. तेव्हा तर बाबळीला धक्का बसतो. त्यानंतर इकडे कबीर जेव्हा बाबळीच्या घरी येतो तेव्हा बाबळी कबीर आणि गुंजाचे आनंदाने औषण करत असते. तेव्हा मात्र कडूआजी म्हणत असते की याला तर मी कुठेतरी बघितलेले आहे. कबीरला बघितल्यानंतर कडूआजीची स्मृती मात्र परत येत असते आणि ती विचार करत असते की नक्की कुठं बघितले ह्या पोराला आणि मला काहीतरी आठवते असे ती म्हणत असते. तेव्हा सत्यसुद्धा तेथेच असतो आणि कबीरला तर धक्का बसलेला असतो आणि गुंजा कबीर एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.